56. 56 या संख्येला मराठी भाषेत वेगळंच महत्त्व आहे. समजा माझे आणि एखाद्याचे भांडण झाले तर तो किंवा मी असे म्हणतो की अबे जा बे, तुझ्यासारखे 56 पाहिले. माझ्याही मनात हा प्रश्न आला होता की 56च का? 55 किंवा 57 का नाही? शंका निरसनासाठी मी मराठी भाषेच्या एका प्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिकाला भेटलो. ते मला म्हणाले की संत नामदेवांची ज्ञानेश्वरी संबंधाने लिहिलेल्या ओव्या तू वाचल्या आहेस का? हो, एक तरी ओवी अनुभवावी तेच ना, मी उत्तरलो. बरोबर, त्यात एक ओळ आहे, केलासे 56 भाषांचा गौरव. अर्थ असा की ज्ञानेश्वरीत मराठी भाषेतील 56 भाषांमधील शब्द आलेले आहेत. त्यांच्या काळात मराठीच्या 56 बोली होत्या. वऱ्हाडी, झाडी, मालवणी, कोकणी, अहिराणी, माणदेशी अशा अनेक, परंतु 56 बोली होत्या. आता एक लक्षात घे, 56 प्रकारच्या बोली बोलणारे 56 प्रकारचे समाज. प्रत्येकाची रीतभात वेगळी, वृत्ती वेगळी, व्यवहार वेगळा. अशी 56 प्रकारच्या मनोवृत्तीची माणसे होती. म्हणून तुझ्यासारखे 56 पाहिले असे म्हणण्याची पद्धत आली. ते पुढे म्हणाले, 56 प्रकारचे समाज म्हणजे स्वयंपाक करण्याच्या 56 रीती, म्हणून 56 भोग, 56 प्रकारचे नैवेद्य. समाजात एखादी बाई खूप भांडकुदळ, वचावचा बोलणारी, उठवळ स्वभावाची असेल तर तिला 56 टिकल्यांची आवा म्हणतात. म्हणजे सर्व 56 प्रकारच्या समाजात जाऊन आपल्या नावाचा दगड पाडून आलेली.